मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना अनिरुद्धला म्हणते, thank you Aniruddha, अरे माझ्या विनंतीला मान देऊन आज तू घरी थांबलास आणि आता पार्टीसाठी सुद्धा रेडी होतोय. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तुझे कलिग्स आणि फ्रेंड्स आज पार्टीसाठी घरी येणार आहे पहिल्यांदाच, त्यामुळे तुझा इन्सल्ट मी कसा होऊ देईल आणि तेवढी तर तुझी काळजी आहे मला. त्यावेळी संजना पुन्हा thank you म्हणते आणि सांगत असते की अरे आज पहिल्यांदा सर्वजण घरी येत आहेत, माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये ज्या मुली ट्रेन करतायत ना त्यासुद्धा आज येणार आहेत, त्यांच्यासमोरसुद्धा आपण एलिगंट दिसायलाच हवं, हो की नाही? आता मलासुद्धा माझा ओरा मेंटेन करायला लागतो. म्हणून आता ती मुद्दामच अनिरुद्ध समोर पुन्हा एकदा जाते आणि म्हणते, बाय the way मी कशी दिसतीये असं म्हणून ती स्वतःची बट सावरत असते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, ॲज युज्युअल सुंदर. त्यावेळी अनिरुद्ध आता कोट घालायला जरा बाजूला जातो, तर संजना म्हणते, काय फायदा आहे का सुंदर दिसून? मला सांग, लास्ट टाईम माझ्या सुंदर दिसण्याचं तू कधी कौतुक केलं होतंस? तेव्हा तो म्हणतो, तुझं आवरून झालं असेल तर चल, सगळेजण येतच असतील ना? तेव्हा संजना म्हणते, हो येत असतील, चल, पण सॉरी हा, मी अरुंधतीला सुद्धा अगदी व्यवस्थित आवरायला सांगितलंय. अरे ती किती गबाळी राहते, म्हणूनच मी तिला चांगलं आवरू नये असं सांगितलं. खरं तर ती घरी थांबली नसती ना तर बरं झालं असतं असं मला वाटतं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जर ती घरी थांबली नसती तर मग तुझ्या पार्टीतील स्टार्टर कोणी बनवून दिले असते? अगं स्टार्टर खाऊन तिच्या दिसण्याकडे कुणाचंही लक्ष जाणार नाही, कारण अरुंधतीच्या हातचं खाणं म्हणजे वेगळं सुख असतं. त्यावेळी आता अरुंधतीबद्दल अगदी भरभरून अनिरुद्ध बोलतोय हे पाहून संजना म्हणते, मला आज वाद घालायचा नाही आहे, पण तू अरुंधतीबद्दल बोलताना तिचं कौतुक करताना अजिबात एकही शब्द खाली पडू देत नाही हा, मी खूप वेळा ऑब्झर्व केलं आहे. तेव्हा तो म्हणतो, आता या विषयावरून वाद घालायचा आहे का आपल्याला? तेव्हा ती म्हणते, नाही, परंतु आप्पा बघ ना सगळं काही किती पॉझिटिव्हली घेतात, पण मला आईंची खूप भीती वाटते. मी आप्पांना सांगितलं हा आवरायला, ते म्हटले हो मी लगेच रेडी होतो, पण आईंचं तसं नाही, मला ना आईंचं काही कळतच नाही, नुसते आपल्या बडबड करत असतात. त्यांनी पार्टीमध्ये तिथे काही राडा केला नाही म्हणजे बरं होईल. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आता काय राडा करणार आहे आई? हे एक काम कर, तू तुझ्या गेस्टला एकटीच एंटरटेन कर, आम्ही कुणीही खाली येत नाही असं म्हणून अनिरुद्ध बेडवरच बसून घेतो. तेव्हा संजना म्हणते, असं नाही रे अनिरुद्ध. संजना म्हणते, सॉरी मी नाही पुन्हा बोलणार, पण मी एवढी मॉडर्न असूनही माझ्या घरचे किती साधे आहेत, मी माझ्या सासू सासऱ्यांचा नवऱ्याचा किती आदर करते हे सर्वांना दिसेल आणि मग सर्वजण चर्चा करतील. मग आता अनिरुद्ध म्हणतो म्हणजे तुझं कौतुक व्हावं यासाठी आम्ही तिथे एंटरटेन करायचं का त्यांना? त्यावेळी संजना म्हणते, माझ्या बोलण्याचा असा चुकीचा अर्थ नको घेऊ प्लीज. मग आता अनिरुद्ध म्हणतो, हे बघ संजना, अगं तू त्या फील्डमध्ये काम करतेस ना, ते खूप मॉडर्न फील्ड आहे आणि या घरचे त्या विरोधात आहेत. एकदम साधी सिंपल माणसं आहेत, त्यांची लाईफस्टाईल पण एकदम साधी आहे. त्यांच्यामुळे आई आप्पांना काही त्रास व्हायला नको. संजना आता त्याला शब्द देते की नाही होणार त्रास, तू काळजी करू नको, मी त्याची काळजी घेईन. पण मला जरा वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आले. मी एक खूप इम्पॉर्टंट गेस्टला इथे बोलवलं आहे. प्रमोदला आणि मला त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्ट मिळवायचं आहे. काहीही झालं तरी आज त्यांना मला इम्प्रेस करूनच घ्यायचं आहे. मृणाल नाव आहे त्यांचं, असं म्हणून संजना फिंगर क्रॉस करते. त्यावेळी अनिरुद्ध आता तिच्याकडे पाहतच राहतो, कारण कामाबद्दलची संजनाची तळमळ पाहून त्यालाही जरा मनातल्या मनात भारी वाटत असतं. काही वेळानंतर संजनाचे गेस्ट आता येऊ लागतात. संजना त्यांच्याबरोबर अगदी आपुलकीने प्रेमाने बोलत असते, सर्वांची अगदी तिने काळजी करत असते. तेवढ्यातच तेथे आता मृणाल येते. मृणाल म्हणते, हे संजना. मग आता संजना लगेच तिचं स्वागत करण्यासाठी पुढे जाते. तेथे गेल्यानंतर आता मृणाल म्हणते, काय गं संजना, येताने आतमध्ये माझ्या ड्रायव्हरला टेन्शन आलं होतं, कारण येताना रोड खूप लहान आहे, अगदी गल्लीसारखा रोड. माझ्या गाडीला बरं झालं स्क्रॅच कुठे पडलं नाही, ड्रायव्हरच्या तर नाकी नऊ आलं. आता आल्या आल्या संजनाचा जरा अपमान होतो, पण ती विषय टाळते आणि बरोबर सिच्युएशन हँडल करून अनिरुद्धला जवळ बोलवत मीट माय हजबंड असं म्हणते, अनिरुद्ध देशमुख. तेव्हा अनिरुद्ध देखील आता मृणालला भेटतो आणि म्हणतो की तुमच्याबद्दल संजनाकडून खरंच मी खूप ऐकलंय. मग आता मृणाल देखील संजनाचं कौतुक करत म्हणते की मी तुमच्या बायकोबद्दल खूप छान छान बोलते, कारण ती खूप टॅलेंटेड आहे तिच्या कामाबद्दल, खूप पॉझिटिव्ह आहे तिच्या कामाबद्दल. आमच्या खूप ॲड तिने शूट केले आहेत. त्यावेळी संजनाला ते ऐकूनसुद्धा भारी वाटतं, कारण तिच्या कामाची ती पावती असते. मग नंतर अनघा सर्वांसाठी पाणी घेऊन तेथे येते. अनिरुद्ध म्हणतो, सर्वांची ओळख करून दे संजना आपल्या फॅमिलीबरोबर मृणाल मॅडमची. त्यावेळी आता ठीक आहे असं संजना म्हणते. अनिरुद्ध यश, आरोही, अभि आणि अनघाला जवळ बोलवतो. ते दोघेही आता पुढे येतात. संजना अनिरुद्धची ही मुलं आहेत आणि त्यांच्या ह्या बायका अशी ओळख करून देते आणि यशचं नवीन लग्न झाल्याचं देखील सांगते. तेव्हा मृणाल आता कॉंग्रॅट्स यश असं म्हणते. हा यश आरोहीला भेटल्यानंतर अनघाची देखील आता मृणालबरोबर ती पुन्हा एकदा ओळख करून देते. मृणाल आता म्हणते, काय गं, तुला दोन दोन सुना आहेत का? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, नुसत्या दोन दोन सुना नाही हो, तिला एक नातसुद्धा आहे, ती आता झोपली आहे, नाहीतर तिचीसुद्धा तुमच्याबरोबर ओळख करून दिली असती. त्यावेळी संजना आता आजी झाली असं अनिरुद्ध म्हणतो. तर संजनाला त्याबद्दल खूप अपमानास्पद वाटत असतं. संजनाचा आता चेहराच पडतो. त्यानंतर कांचन आणि आप्पा हे दोघेही तेथे येतात. दोघेही अगदी नटून थटून आलेले असतात. संजना आता त्यांच्याकडे पाहतच राहते आणि मनातल्या मनात विचार करते, ह्या आईंना ना काही कळतच नाही, एवढं कोणी नटून थटून येतं का, इथे काय लग्नाला आल्यात की काय? तेव्हा कांचन आता पटकन पुढे येते. तर अनिरुद्ध आणि संजना दोघेही मिळून आई आप्पांची ओळख करून देतात. मृणाल त्यांना हॅलो असं म्हणते, तर हे दोघेही तिला नमस्कार असं म्हणतात. ते आता मृणाल म्हणते, काय गं, तुझ्या घरामध्ये AC नाही आहे का? किती गरम होतं आहे. त्यावेळी संजना म्हणते नाही ना. मग आता कांचन म्हणते ACची गरजच नाही, कारण इथे एवढी मोकळी स्वच्छ ताजी हवा आहे. तुम्हाला ना नुसती ACत कोंडून बसायची सवय लागली आहे, म्हणून तुम्हाला ही मोकळी हवा ना सोसवत नाही. अहो एवढी मोठी जागा आहे आमची, आजकाल ती कुठे बघायला तरी मिळते का? असं म्हणून ती आता मृणालबरोबर गप्पाच मारू लागते. त्यानंतर आता उगीच कांचन काही पण बोलेल म्हणून संजना आता मृणालला बाहेर घेऊन जाते. बाहेर आता सगळेजण छान अशी पार्टी करत असतात. मृणालला आता लगेच फ्रेंच फ्राईज संजना खायला देते. तेव्हा ती म्हणते खूप ऑइली असेल. त्यावेळी ती म्हणते नाही, अजिबात ऑइली नाही आहे, अगदी होममेड आहे आणि मी बनवायला सांगितले होते घरी, अगोदर टेस्ट करा. त्यावेळी मृणाल ठीक आहे असं म्हणते. इकडे यश आणि आरोही सगळ्यांकडे पाहतच असतात. त्यावेळी आता मला आज खूप छान वाटतंय, कारण आपल्या घरी ही अशी पार्टी पहिल्यांदाच झाली असेल ना, असं आता आरोही विचारते. मग आता यश म्हणतो पहिल्यांदाच नाही, देशमुख खानदानामध्ये पहिल्यांदा झाली असं म्हण. बाबांना आम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये पार्टीसाठी ऑफिसच्या घेऊन जायचे, आम्ही तिथे खायचो, पण बाबा कधीच काही खात नव्हते, कारण त्यांना फक्त घरचंच जेवण आवडतं आणि आईच्या हातचं. त्यांचा हट्टच असायचा की आईच्याच हातचं जेवण खायचं म्हणून. घरी आल्यानंतर ते सुख त्यांना हवंच असायचं. तेवढ्यातच ईशा तेथे जाते आणि म्हणते किती छान पार्टी आहे ना, मला सर्वांना भेटून खूप छान वाटलं. मी या सर्वांना ना फक्त मॅगझिनमध्ये पाहिलं होतं, त्यांना माझे बिझनेस कार्डसुद्धा दिले आहेत. कसं असतं ना, या मोठ्या लोकांबरोबर जरा भेटलं बोललं तर आपला बिझनेससुद्धा ग्रो होतो. तेव्हा यश म्हणतो ते बरोबर आहे, पण त्या मृणालला मॅम म्हण, कारण संजनासुद्धा मॅमच म्हणतीये. तेव्हा आता ती म्हणते जाऊ देत रे, या मोठ्या लोकांना असं मॅम वगैरे म्हटलेलं नाही आवडत, त्यांना त्यांच्या नावानेच हाक मारलेलं आवडतं. त्यावेळी यश म्हणतो पण प्लीज मॅम म्हण. तेव्हा ठीक आहे असं ईशा म्हणते. त्यानंतर आता फ्रेंच फ्राईज खाताना मृणालच्या हाताला तेल लागलेलं असतं, त्यामुळे ती म्हणते की इथे टिश्यू पेपरसुद्धा नाही आहेत. अरुंधती आणि अनघा या बाहेर आलेल्या असतात. तेव्हा हे लेडी, मला तू टिश्यू पेपर आणून देतेस का, असं आता मृणाल म्हणते. त्यावेळी अनघा म्हणते त्या माझ्या सासूबाई आहेत, मेड वगैरे कुणी नाही आहेत त्या. त्यांचं बोलणं सुरू असतानाच आता तेथे संजना येते आणि काय झालं विचारते. तेव्हा अगं सॉरी हां, मी तुझ्या अनिरुद्धच्या एक्स वाईफला मेड म्हणाले, सॉरी. तेव्हा संजनाला पुन्हा एकदा अपमानास्पद वाटतं. अनघाला मृणालचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता संजना लगेच मृणालबरोबर बोलू लागते, तुझी फॅमिली खरंच खूप साधी सिंपल आहे असं आता मृणाल म्हणते. संजना म्हणते हो. त्यानंतर ती म्हणते इथे खूप मोठी जागा आहे संजना, अगं इथे एखादा टावर उभा राहू शकतो, तुम्हाला चांगल्या ॲम्युनिटीज पण मिळतील, तर पूर्ण फ्लोअरसुद्धा मिळू शकतो. त्यावेळी संजना म्हणते not bad idea, परंतु माझे जे लॉज आहेत ना ते ऐकत नाही आहेत. तेव्हा मृणाल म्हणते या लॉजला तू घरात तरी का ठेवतेस ग, माझे आहेत ना, मी त्यांना डायरेक्ट ओल्ड एज होममध्ये ठेवलं आहे, कारण तेथे कसा डोक्याला तापच नसतो, नाहीतर या म्हाताऱ्या माणसांना कसं सांभाळत बसायचं. आता मृणालचं हे बोलणं ऐकताच इकडे अरुंधती आणि अनघाला खूप राग येतो. काय तर तेथे आता ईशा येते आणि ईशा आल्याबरोबरच मृणालला हाय मॅम असं म्हणून तिचं बिझनेस कार्ड देत असते. संजना म्हणते की ईशा, तू नंतर बोल ना त्यांच्याबरोबर आणि हे बिझनेस कार्ड वगैरे मी देते, तू नकोस देऊ. त्यावेळी ईशा म्हणते ठीक आहे. तर आता ईशाला पटकन संजना ही तेथून घालवून देते. त्यानंतर मृणाल आता बसलेली असते. आप्पा तितक्यात तेथे येतात आणि पटकन पाणी पितात. मृणाल जवळच बॉटल असल्यामुळे जना आता आप्पांकडे पाहतच राहते. तर आप्पा अचानक ढेकर देतात. त्यामुळे आता मृणाल म्हणते, काय हा नॉनसेन्स माणूस आहे, ह्या म्हाताऱ्या माणसांना झेपत नसेल तर का पार्टीत येत आहेत हे? तेव्हा आप्पा आता खूप घाबरतात. त्यांच्या हातातून ती बॉटलच निसटते, ती मृणालच्या साडीवर जाऊन पडते. सगळं पाणी तिच्या साडीवर पडतं. ती आता नॉनसेन्स वगैरे काहीही बोलू लागते. आता सगळेजण तेथे एकत्र येतात. तेव्हा संजना म्हणते, मॅम प्लीज सॉरी हां, पण त्यांनी मुद्दाम नाही केलं. मला आता आप्पांना काही बीही बोलू लागते. ते पाहून सर्वांनाच राग येतो. तेव्हा अनघा सॉरी असं म्हणते, पण आता मृणाल म्हणते, या साडीची किंमत तरी तुम्हाला माहीत आहे का, मिडल क्लास कुठले? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मृणाल प्लीज, ते माझे वडील आहेत, त्यांचा असा अपमान करायचा नाही. तेव्हा इथे कोणी कुणाचं काय लागतंय हे आम्हाला सांगू नकोस तू, असं आता मृणाल म्हणते. त्यांना एका रूममध्ये लॉक करून ठेवायचं ना. त्यावेळी आता अनिरुद्ध पुन्हा रागातच म्हणतो, ते माझे आई वडील आहेत आणि त्यांचे संस्कार आहे ना, म्हणून मी गप्पा आहे, नाहीतर असं म्हणून तो आता मृणालला चांगलाच धडा शिकवतो. त्यावेळी संजना म्हणते, अनिरुद्ध प्लीज तू तरी, अरे तू मॅमशी असं नाही बोलू शकत, प्लीज अनिरुद्ध. त्यावेळी आता रागातच अनिरुद्ध म्हणतो, ही बाई माझ्या वडिलांना काही पण बोलते, हे मी खपवून घेणार नाही संजना. मी माझ्या वडिलांच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे तुला माहीत आहे ना? चार इंग्लिशचे शब्द बोलता आले, त्याचबरोबर चांगली कपडे घातली, टेबल मॅनर्स आले, म्हटल्यावर ही जगातील शहाणी बाई झाली का? त्यानंतर आप्पा स्वतः माफी मागतात आणि मृणालची साडी स्वच्छ करून देतात. तेव्हा ती म्हणते, काय हा ड्रामा? तर आता आप्पांना सर्वजण ते गोष्ट करण्यासाठी रोखत असतात, पण आप्पा ऐकत नाही. तेव्हा आई आप्पा प्लीज तुम्ही रूममध्ये जा असं संजना म्हणते. कांचन म्हणते, चला आपलं रूममध्ये, नका इथे थांबू. तेव्हा आप्पा आणि आई तुम्ही कुठेही जाण्याची गरज नाही असं अनिरुद्ध आणि अरुंधती म्हणत असतात. त्यावेळी सगळ्यांना आता खूप वाईट वाटत असतं. अरुंधती जे काही म्हणते त्यावर संजना पूर्णपणे विरोध करत असते. तर आप्पा म्हणतात जातो मी. अनिरुद्ध म्हणतो नाही, मी इथेच तुम्हाला थांबवून घेणार.
आता आप्पा म्हणतात, अरे मला माझा ढेकर नाही आवरता आला, काय करू अनिरुद्ध? तो म्हणतो, तुमची काही चूक नाही आप्पा, उगीच वाद वाढेल म्हणून संजना म्हणते, प्लीज तू मृणालची माफी माग आता. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मी माफी मागणार नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती मृणालला म्हणते की तुम्ही आमच्या आप्पांची माफी मागायची, हे घर आप्पांचं आहे. तेव्हा आता संजनाला खूपच राग येतो. तर दुसरीकडे आता संजना ही अनिरुद्धला म्हणते, अरुंधतीला आता या घरात मी राहू देणार नाही आहे, कारण तिने माझी अख्खी पार्टी ही स्पॉईल केली आहे. अनिरुद्धला आता खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.